नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. पाठ्यक्रम F5 DLED first year. 2 दिवसाच्या सुट्टीनंतर हा F5चा पेपर आहे. विषय आहे भाषा विषयाचे अध्ययन अध्यापनशास्त्र. जून 2025साठी टॉप 15 महत्त्वाचे प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. यामध्ये पहिला प्रश्न महत्त्वाचा सांगितलेला आहे, भाषेचे विविध प्रकार कोणते ते लिहा. तत्पूर्वी माझ्या मागच्या व्हिडिओच्या गेसमधले अर्धे क्वेश्चन तर आले होते परीक्षेमध्ये, 2 मार्काचे, 4 मार्काचे, काही तर 3 मार्काचे सुद्धा आले होते. तर मग याचे उत्तर बघू. भाषेचे विविध प्रकारमध्ये अभिजात भाषा, प्राचीन भाषा, मातृभाषा, परकीय भाषा, बोलीभाषा व प्रमाणित भाषा अशा विविध भाषांचे प्रकार आहेत. अभिजात भाषेमध्ये संस्कृत, लॅटिन, प्राचीन भाषेमध्ये प्राचीन काळात जी भाषा चालत होती ती भाषा, मातृभाषा म्हणजे आपली बोलीभाषाच एक प्रकारची जी घरात बोलली जाते. परकीय भाषा म्हणजे परदेशात बोलणारी भाषा. त्यानंतर दिली आहे बोलीभाषा. बोलीभाषा म्हणजे आपल्या रोजच्या व्यवहारात वापरण्यात येणारी भाषा म्हणजे बोलीभाषा. त्यानंतर प्रमाणित भाषा. प्रमाणित भाषा हे शिक्षित शिष्टाचार लोक वापरतात. असे काही भाषेचे विविध प्रकार सांगून त्यासमोरचं 2-2 ओळी डिस्क्रिप्शन लिहा. सेकंड क्वेश्चन आहे, मराठी प्रभावी अध्यापन होण्यासाठी, मराठीचे प्रभावी अध्यापन होण्यासाठी तुम्ही कोणत्या बोलीभाषांचा वापर कराल? मराठी प्रभावी होण्यासाठी खालील बोलीभाषांचा वापर करावा लागेल. त्यामध्ये वल्हाडी, हळबी, खानदेशी, नागपुरी, डांगी, कोकणी अशा विविध प्रकारच्या 6 भाषा सांगितलेल्या आहेत. वल्हाडी बुलढाण्याच्या पूर्व भाग, ललितपूर दक्षिण भाग, भंडारा, चांदा, वणी व दाशिम प्रदेश. हळबी भाषा ही मध्य प्रांतातील बस्तर आणि कनेकर. खानदेशी मध्य प्रदेश आणि गुजरातमधील भाषा. नागपुरी भाषा म्हणजे नागपूर त्याच्या नावातच आहे. नागपूर, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, शिवनी असे वेगवेगळे जिल्ह्याची ही भाषा आहे. डांगी भाषा ही नाशिक जिल्ह्याच्या कळवण व सुगारणा भाग या भागाची आहे. कोकणी भाषा ही सरळ सरळ कोकणामध्ये आहे. असे थर्ड IMP question सांगितलेला आहे, अध्ययन अध्यापनातील वातावरणातील क्षेत्रे सांगा. त्यामधील अध्ययन अध्यापनातील वातावरणामध्ये शाळा ही मुख्य येते. शाळेमध्ये अभ्यासक्रम, पाठ्यपुस्तके, विषय, विषयमध्ये भाषा, गणित, शास्त्र, सामाजिक विषय, कला, क्रीडा, उपक्रम, प्रकल्प असे वेगवेगळे शाळेचे रिलेटेड उदाहरणे आपल्याला देता येतील. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, फोर्थ क्वेश्चन आहे, कथन प्रभावी होण्यासाठी शिक्षक या नात्याने तुम्ही कोणकोणते उपक्रम कराल? उत्तर, कथन प्रभावी होण्यासाठी शिक्षक म्हणून उपक्रम करता येतील ते खालीलप्रमाणे: कथाकथन, टेप रेकॉर्डरचा वापर, कथनाचे नियम समजावून सांगणे, प्रभावी कथनकाराच्या कथा ऐकवणे, कथास्फूर्ती स्पर्धा.
कथन प्रभावी होण्यासाठी कथा रिलेटेडच इथे उदाहरणे सांगितलेली आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, घटक नियोजन व पाठ नियोजन यांच्यातील फरक स्पष्ट करा. घटक नियोजनामधील पहिला पॉईंट, एका उद्दिष्टांचे किंवा क्षमतांचे पाठ एकत्र करून केलेले असते, तर पाठ नियोजनमध्ये एका वेळी एकाच पाठाचा विस्तार केलेला असतो. घटक म्हणजे प्रत्येक पाठाला किती तासिका द्याव्या हे ठरवावे लागते, तर पाठामध्ये 1 किंवा 2 तासिका पाठ असे असते. असे काही 3-4 पॉईंट घटक आणि पाठ नियोजनामध्ये लिहावे. भाषा विषयाचा प्रश्न असल्याने सगळे भाषा रिलेटेडच क्वेश्चन आहेत यामध्ये. मराठी भाषेच्या अध्ययन प्रक्रियेत पालकांची भूमिका स्पष्ट करा. मराठी भाषा अध्यापनात पालकांची भूमिका महत्त्वाची असते. कुटुंबातूनच पालक भाषा शिकत असते. कुटुंबातील व्यक्तीचे अनुकरण करून बालक बोलायला शिकते. त्यामुळे पालकांची भूमिका अतिशय वाखणण्याजोगी आणि ते पुढीलप्रमाणे. पालक शिक्षक असतील तर त्यांची विद्यार्थ्यांना, बालकांना भाषा सुधारण्याचा प्रयत्न करावा. मराठी भाषेविषयी बालकात अभिरुची, गोडी निर्माण करावी. आपल्या पाल्यांना शाळेतील अभ्यासपूरक कार्यक्रमात सहभागी होण्याची प्रेरणा द्यावी. हस्तलिखित नियतकालिके प्रकल्प तयार करण्यासाठी प्रेरणा व मार्गदर्शन करावे. तसेच शाळेतील शिक्षकांचा संपर्क ठेवावा. दैनंदिन गृहपाठ स्वाध्याय सोडविताना पालकांचे मार्गदर्शन व मदत करावी. असेच काही पॉईंट यामध्ये लिहावे. पुढील महत्त्वाचे प्रश्न हे एका एका मार्कासाठीचे दिलेले आहेत. त्यामध्ये पहिला, कोणत्या साधनाला शिक्षकाचा मित्र म्हणतात? तर फळा या साधनाला शिक्षकाचा मित्र म्हणतात. प्रचंड स्मरणशक्ती असलेले यंत्र कोणते? प्रचंड स्मरणशक्ती असलेले यंत्र म्हणजे संगणक होय. दृकश्राव्य साधनात कोणत्या महत्त्वाच्या साधनाचा उपयोग करतात? दृकश्राव्य साधनात दूरदर्शन या महत्त्वाच्या साधनाचा उपयोग करतात. याचा जर स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर नक्कीच घ्या. त्यानंतरचे पुढील क्वेश्चन आहेत. पुढील क्वेश्चन सांगितलेला आहे, मराठी विषयाच्या संरचनेच्या शिक्षकाला होणारा उपयोग लिहा. म्हणजे मराठी विषयाच्या संरचना आणि शिक्षकाचा उपयोग. मराठी विषय शिकविणाऱ्या शिक्षकाला नवी दृष्टी मिळते असा एक उपयोग होतो. परीक्षा हे साध्य मानण्याची प्रवृत्ती कमी होईल. पाठ्यपुस्तक पाहण्याचा दृष्टिकोन यामुळे बदलेल. पाठ्यपुस्तक हे साध्य न राहता साधन ठरेल. विषयाची व्याप्ती समजेल. साहित्य प्रकारची माहिती होईल. असे काही. पुढील नववा क्वेश्चन आहे, पाठ्यपुस्तक व पुस्तक यातील फरक स्पष्ट करा. हे तर खूप सोपा क्वेश्चन आहे. पाठ्यपुस्तकामुळे माहिती मिळते तर पुस्तकामुळे विषयाची माहिती मिळते. अभिप्रेत असणारे शिक्षण घडते. पुस्तकावरून अध्ययन होईलच असे नाही. विषयाचे संबंधित चित्रे, नकाशे, आकृत्या असतात. पुस्तकात चित्रे, नकाशे असतात असे नाही. संकलन, सराव व मिळालेल्या ज्ञानाचा उपयोग करण्यासाठी स्वाध्याय, प्रयोग व इतर कृती दिलेल्या असतात, तर पुस्तकामध्ये स्वाध्याय, कृती, प्रयोग पुस्तकात नसतात.
पुढील 10वा क्वेश्चन आहे, महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने म्हणजेच SCERT श्रवण कौशल्याच्या बाबतीत कोणत्या अध्ययन निष्पत्तीचा समावेश केला आहे ते लिहा. SCERT ही महाराष्ट्र शासनाची असते आणि NCERT ही राज्य सरकारची असते. त्याचे उत्तर, महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने म्हणजे SCERT श्रवण कौशल्याच्या बाबतीत खालील अध्ययन निष्पत्तीचा समावेश केला आहे. त्यामध्ये गीते, कविता, कथा, शब्दखेळ, मजकूर, कोडी, प्रसंग यासंबंधी आयोजित केलेले कार्यक्रम समजपूर्वक ऐकणे, परिचित आणि अपरिचित प्रसंगी झालेले संवाद, संभाषण तसेच चर्चा समजणे, विनंती, सूचना, आज्ञा, प्रश्न समजणे, सामूहिक कृतीसंबंधी दिलेल्या सूचना समजपूर्वक ऐकणे, ध्वनी ओळखणे तर ध्वनीतील फरकसुद्धा ओळखणे, असे काही SCERTचे पॉईंट आहेत. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, त्यापूर्वी व्हिडिओ महत्त्वाचा वाटत असेल तर नक्कीच आपल्या मित्रांना शेअर करा. प्रश्न आहे, औपचारिक संभाषण म्हणजे काय, त्याचे प्रकार स्पष्ट करा. हा एक प्रश्न झाला. दुसरा एक प्रश्न आहे, साहित्य प्रकारानुसार कोणतेही 6 भाष्य प्रकार लिहा. हे दोन्ही क्वेश्चन एकच आहेत, पण प्रश्न पेपरमध्ये कशा प्रकारे प्रश्न पडेल हे ह्याची उदाहरणे आहेत. त्यामध्ये 6 उदाहरणे, त्यामध्ये वर्णन, कथन, चर्चा हे 3 इथे दिलेले आहेत आणि पुढल्या पेजवर 3 आहेत. वर्णनमध्ये हा भाषणाचाच एक प्रकार असून यात बहुधा स्थळे, व्यक्ती किंवा प्रसंग यासंबंधीचे भाषण असते. कथन म्हणजे कथाकथन. वर्णन हे स्थळ, प्रसंग वा व्यक्तीचे चित्रण उभे राहते, तर कथनात घटना, इतिहास, अहवाल, चारित्र्य, कथा इत्यादीचे सलग निवेदन असते. त्यापुढला पॉईंट आहे चर्चा. एखाद्या विषयाचा सांगोपांग अभ्यास व्हावा म्हणून चर्चेचे आयोजन केले जाते. हे झाले वर्णन, कथन आणि चर्चा. त्यानंतरचे पॉईंट आहेत निवेदन, स्पष्टीकरण, व्याख्यान. निवेदनामध्ये निवेदन हा शब्द संस्कृत नि आणि प्लस वद, जाणून घेणे, सांगणे, वद म्हणजे विद म्हणजे जाणून घेणे, सांगणे या शब्दापासून बनला असून त्याचा अर्थ आधी स्वतः नीट समजावून घेऊन महत्त्वाचा भाग सांगणे असा झाला आहे. त्यानंतर स्पष्टीकरण. स्पष्टीकरण नावातच आहे, आपली भावना, आपल्या गोष्टी दुसऱ्यांना पटवून देणे. त्यानंतर व्याख्यान म्हणजे आपण भाषणेद्वारे लोकांना आपली मते मांडणे. असे काही फक्त वर्णन, कथन, चर्चा, निवेदन, स्पष्टीकरण, व्याख्यान हे लिहिलं, हे लक्षात राहिलं तरी पण ह्यासमोर काय का होणार लिहिणार मार्क पडतील आपल्याला. पुढील क्वेश्चन आहे, गतिवाचन म्हणजे काय व त्याचे महत्त्व व वैशिष्ट्ये काय. त्याच्या नावातच आहे गतिवाचन. गतीद्वारे म्हणजे आपण मोशनमध्ये असताना केलेले वाचन, केलेला अभ्यास म्हणजेच गतीमध्ये केलेला अभ्यास होय. वाचनाच्या प्रकट व मनोगत या दोन प्रकारच्या बरोबरच शिक्षकाला गतिवाचन या तिसऱ्या प्रकारचीही माहिती असणे जरुरी आहे. गतिवाचनाचे महत्त्व पुढीलप्रमाणे आहे. गतिवाचन म्हणजे कमीत कमी वेळात अधिकाधिक वाक्य अर्थाच्या आकलनासह वाचणे. यामुळे विद्यार्थ्याला वाचनाचा दृष्टिकोन आवाका विस्तृत होतो. आजकाल नवे नवे ग्रंथ निर्माण होत आहेत. अशा या वेगवान युगात हळू वाचन करून आपण आपले ज्ञान कसे वाढवावे?
डॉक्टर आंबेडकर यांनी गतिवाचनामुळे अक्षरशः हजारो ग्रंथांचे वाचन केले आहेत. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्षाचा गतिवाचनाचा आवाका मोठा होता. गतिवाचन क्षमता विकसित होणे म्हणजे विद्यार्थ्यांसह परिसीमा गाठणे होय. पुढला प्रश्न आहे, हा प्रश्न फरक स्पष्ट करामध्ये 2 मार्काला येऊ शकतो. अनुलेखन आणि श्रुतलेखन. अनुलेखन व श्रुतलेखन यांच्यातील फरक स्पष्ट करा. अनुलेखनमध्ये पहिला पॉईंट, श्रुतलेखनापूर्वी अनुलेखन घ्यावे, तर श्रुतलेखन हे अनुलेखनानंतर होते. अनुलेखन म्हणजे पाहून जसेच्या तसे लिहिणे. श्रुतलेखन म्हणजे ऐकून लेखन करणे. अनुलेखनासाठी सुरुवातीला वाक्य नंतर परिच्छेद द्यावा, तर श्रुतलेखन देण्यापूर्वी नियोजन करावे. अनुलेखनाचे लेखन शुद्ध असावे, तर श्रुतलेखन देणाऱ्यांना शुद्धलेखन लक्षात घेऊन वाचन करावे. असे काही अनुलेखन आणि श्रुतलेखन यांच्यातील डिफरन्स बिटवीन पॉईंट आहेत. पुढील सेकंड लास्ट क्वेश्चन आहे, लेखनशैली किंवा शैलीयुक्त लेखन म्हणजे काय ते थोडक्यात लिहा. तर याचे उत्तर, प्रत्येक लेखनाचा एका विशिष्ट पिंड असतो, त्यालाच शैली असे म्हणतात. शैली लेखनावरून ठरते. कोणाची लेखनशैली विनोदी असेल, कोणाची वीरवृत्ती, कोणाची करुण, कोणाची धार्मिक, तर कोणाची निराळी. उदाहरणार्थ प्र. के. अत्रे यांच्या लिखाणाची शैली विनोदी आहे असे म्हणतो, तर साने गुरुजींना करुणा भावनात्मक शैली असे आपण म्हणतो. लेखनात व्यक्तीचे मन, मनाची घडण, मनोवृत्ती, विचार, कल्पनाशक्ती यांचे दर्शन होते. त्यावरून आपणास त्या व्यक्तीचा स्वभाव व मनोरचना, कल्पना त्या त्या शैलीतून कळते. यावरूनच अनुभवाशी एकनिष्ठ असलेले लेखन म्हणजे शैली अशी व्याख्या केली जाते. त्यानंतर दुसरा पॉईंट, शैली ही आशयानुसार बदलत जाते. शैली ही घडविली जाते ती अनुकरणातून, परंतु हे अनुकरण पुढे हास्यास्पद होऊ शकते. शैली स्वतःच्या तक्षेने निर्माण होऊ शकते, त्यासाठी भरपूर कष्ट करावे लागतात. भाषेवर प्रभुत्व असावे लागते, कल्पनाशक्ती प्रबळ असावी लागते, रचना कौशल्य, अलंकारिक भाषा, प्रभावी व लयबद्ध भाषा व सुशब्द मांडणी करता येईल असे असते. शेवटचा प्रश्न आहे. शेवटचा प्रश्न वाचण्याच्या आधी तुम्ही व्हिडिओला लाईक करा. शेवटचा प्रश्न सांगितलेला आहे, सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापनाच्या मर्यादा. सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापनाच्या मर्यादा कोणत्या ते थोडक्यात लिहा. त्याचे उत्तर, सातत्यपूर्ण व सर्वकष मूल्यमापनाच्या मर्यादा काय आहेत? कार्यानुभव, कला, रंजन, परिसराभ्यास, शारीरिक शिक्षण या विषयामध्ये श्रेणी द्यावयाची आहे. ही श्रेणी देताना उपक्रमाचे निरीक्षण करताना शिक्षकाच्या अनुकूल अथवा प्रतिकूल मतांचा, पूर्वग्रहांचा परिणाम होण्याची शक्यता असते. निरीक्षणाद्वारे ज्या नोंदी करावयाच्या असतात त्या मूल्यमापनाच्या निकष सारखे असणे आवश्यक असते, परंतु ते जर नसतील तर मूल्यमापनात सुसंगती राहणार नाही, त्यामुळे निष्कर्ष दोषपूर्ण असण्याची शक्यता आहे.
नोंदी वेळोच्या वेळी न करणे, शिक्षकाचा अनुत्साह म्हणजे शिक्षकाचा उत्साह राहत नाही, नोंदी कशा करायच्या याविषयी गोंधळ असणे, श्रेणी देण्याबाबत मतमताद्वारे असणे यामुळे अर्थता कमी होते. असं काही सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापनाच्या मर्यादा सांगितल्या आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.